महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस साली सेठ सावकार जमीनदारांच्या वेठबिगारीतून मुक्तता करून घेण्यासाठी आणि ब्रिटिश साम्राज्यशाहीला विरोध करत पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासींचा ऐतिहासिक उठाव अर्थात वारल्याचे बंड झाले. खऱ्या अर्थाने गुलामगिरीच्या पद्धत, वेठबिगारीची पद्धत उखडून टाकणाऱ्या दैदिप्यमान लढ्यात तत्कालीन सरकारच्या दडपशाही विरोधात लढताना दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अनेकजण शहीद झाले, हुतात्मा झाले. कॉम्रेड शामराव परुळेकर आणि कॉम्रेड गोदावरी परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींच्या लढाऊ चळवळीचा विजय झाला. त्या सर्व हुतात्म्यांना आणि झुंजारू लढवय्यांना भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षातर्फे क्रांतिकारी अभिवादन करत वारली बंडाच्या लढ्यातील शहीदांच्या स्मृती जागवण्यासाठी, फॅसिस्ट लोक हुकुमशाहीकडे चाललेली देशाची वाटचाल रोखण्यासाठी भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षातर्फे जाहीर संघर्ष मेळावा कॉम्रेड शंकर कुंभारवाडी, अंबाडी वज्रेश्वरी रोड, भिवंडी येथे भारताचा क्रा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष आर एम पी आय आणि Marxist Communist of India United M C U P I यांच्या संयुक्तरित्या लोकजनजागृतीचे सभेचे आयोजन कॉ कॉम्रेड बळीराम चौधरी यांच्या प्रयत्नाने करण्यात आले. या सभेला प्रमुख मार्गदर्शन comrade K Gangadharan, chairman R M P I, comrade Mangatram Pasla, सरचिटणीस R M P I, comrade Ashok Onkar, comrade Harkamal Singh, comrade K S Hariharan, comrade Rajendra Paranjape, standing committee R M P I यांच्या मार्गदर्शनपरी भाषण झाले. त्याचबरोबर पर्यावरणाचे प्रचंड नुकसान करून कॉर्पोरेट मित्रांच्या नफेखोरीसाठी राबवले जाणारे भांडवली विकासाचे धोरण रद्द करा, महाराष्ट्र सरकारचे ज्ञानविरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा, वनजे वनजमीन, पाणी, रोजगार, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, सामाजिक न्यायाचे ज्वलंत प्रश्नाबाबत लढ्या लढण्यासाठी आणि सामाजिक सलोख्याचे रक्षण करण्यासाठी लढा तीव्र करा, वोट चोरी करून मतांवर दरोडा टाकून जनतेची आणि लोकशाहीची पूर्णपणे फसगत करून सत्तेवर आलेले असंवैधानिक सरकार चले जाओ असे विविध आंदोलन वेळ पडल्यास आपणास करावे लागतील, त्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारी ठेवावी असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये विविध आंदोलनं आणि संघटनेच्या कार्यात योगदान दिलेल्या व्यक्तींचा शाल, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
भांडवलदारांना देण्याचा मोठा घाट घातला जात आहे. या ठिकाणी आदिवासींना त्यांच्या जमिनीवरून बाजूला करण्याचे प्रयत्न चालू आहेत. आदिवासींना बाजूला करून त्या जमिनी भांडवलदारांच्या कडे द्यायच्या आणि मग विकासाच्या नावावर म्हणजे असं करायचं की ह्याचा विकास चालू आहे आणि ह्याला केवळ एक विकासाचं हे दाखवलं जातं, गाजर दाखवलं जातं, तिथे कुठेही विकास होताना दिसत नाही. आज सुद्धा रायगडमध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांनी जमिनी दिल्या पन्नास वर्ष टोल द्यावा लागणार आहे, म्हणजे लोकांच्या पैशातून हा सगळा विकास आहे. मग एक मार्ग असताना दुसरा कशाला म्हणून शेतकरी म्हणतायत. शेतकऱ्यांचं कॉम्पेन्सेशन दिलं जाईल एखाद वेळेस काही प्रमाणात, पण कशासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये धरणांसाठी वापरले आणि पाण्याची सोय केली तर शेतकरी अधिक संपन्न होईल. आणि ही सगळी काही गोष्ट आहे.
A society which cares about no caste, no religion, no God, like that. All are equal. Our constitution also approves the equal right among us. No upper man, no lower man, like this. All are equal before law.
ये आज की हालत में अभी तक जो समुंदर के धरती के नीचे जो तो ऑयल है, गोल्ड है, डायमंड्स है, इसके साथ जा रहा था पूरे पूंजीवादी कॉर्पोरेट सेक्टर्स और साम्राज्यवाद के लोग, मगर आज वो लोग आ रहे हैं जंगल में, जहां रेयर अर्थ मेटल्स मिलता है, वो आज की इतनी डिमांड है, आज सोने से भी ज़्यादा डिमांड है। इसलिए पूरा सारी दुनिया में जो फॉरेस्ट एक्ट्स आदिवासियों के इलाके में जो पूरा बदलाव थे, चेंज करते आ रहे हैं और वहाँ से डिस्प्लेसमेंट करते ही वहाँ जो लोहे है उसको लूटने के लिए पूरा पूंजीवाद का पूरा नक्शा बन चुका है। अगर एक तरह से वहाँ कुछ ना कुछ इल्ज़ाम लगे वहाँ से निकलना, नहीं तो उन लोगों पे हमला करना और ज़रूरत पड़े तो कोई देशों में जंग भी करने के लिए भी तैयार होते जा रहे हैं। ये सिचुएशन में अभी नागरिक लोग से और जो पढ़े लिखे लोग हैं और जो अर्बन एरियाज में है, उन लोगों से भी जिम्मेदारी उन लोगों को देखना है। और आदिवासी इलाकों में जो जंगल में रह रहे वो लोग का अलग कल्चर है, अलग ट्रेडिशंस है, अलग भाषा रीति रिवाज है, उन लोगों का लाइफ अलग है। उन लोगों को जो संविधान ने दिया उसको रक्षा करते हैं उसको, और वहाँ जो लोग ये जो जमीन में जो खनिज है वो सबके जो लोग रक्षा करते रह रहे और उन लोगों की रक्षा करने के लिए भी अपन भी सोचने का बहुत बड़ा जिम्मेदारी है।
जे आपले आदिवासी मारले गेले त्यांच्याबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मिटिंग घेतली. पण आपल्याला माहिती असायला पाहिजे की याच्या मधल्या पिरियडमध्ये सुद्धा वेगवेगळे लढे झाले. तानसा तलावचा लढा झाला, घोटगावचा लढा झाला, दोन्ही ठिकाणी फायरिंग झाली. त्यानंतर आपण सर्वांनी आठवण करा, वीट भट्टीच्या लोकांचा ज्या वेळेला लढा झाला त्यावेळेला कुंभार हटाव मोहीम चालू होती आणि हे लोक सगळ्या पार्टीच्याकडे जाऊन आले, इव्हन बी जे पीकडे पण जाऊन आले, पण कोणीच त्यांना मदत केली नाही. पण आपण त्यांचे युनियन बांधून, मालक मजूर संघटना बांधून आपण त्यांचं काम करतो. परंतु हा प्रश्न झाला मागेच गेलेला, पण पुढे भयानक प्रश्न येणार आहेत.
पुढे भयानक काय प्रश्न आहेत की जमिनीचा लढा पुन्हा उभारावा लागेल. सरकार खाजगी माल जमिनीची जमिनी काढून घेण्याचा प्रयत्न करतो, जंगलच्या जमिनी काढून घेण्याचा प्रयत्न करतो आणि या सगळ्यावर आपण लढा उभारला नाही तर आपली मुलं कुठे जातील हा प्रश्न आपल्यासमोर पडणार आहे. आज आपण बघतो महागाई, बेरोजगारी. मोदींनी किती घोषणा केल्या, पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यामध्ये येतील. मिळाले का तुम्हाला? गॅस सिलेंडर मोफत मिळेल, पहिला मोफत मिळाला, त्यानंतर मिळाला का? आता अकराशे रुपये मोजावे लागतात आपल्याला. म्हणजे देशातली भयानक परिस्थिती आहे. कामगारांना काम नाही, हजारो लाखो लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. कुठल्याही कंपनीच्या कामगारांचे कायदे बदलले आहेत, शेतकऱ्यांचे कायदे बदलून टाकले आहेत. म्हणजे सरकार जे आहे हुकुमशाही पद्धतीने चाललेले आहे आणि त्याच्याकरता जनतेला याच्या विरोधात उठाव करायला लागेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना राहावं लागेल. आणि त्याच्याकरता आपण सर्वांनी संघर्षात राहिलं पाहिजे, आपल्या प्रश्नासाठी राहिलं पाहिजे. आपल्या मुलांचं जीवन कसं सुधारेल, त्यांना शिक्षण कसं मिळेल. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत अठरा हजार शाळा मोदी सरकारने बंद केलेल्या आहेत आणि बावीस हजार टोटल त्यांना बंद करायचे आहेत. म्हणजे खाजगी मालकांना मुभा द्यायची, खाजगी शाळांना मुभा द्यायची आणि त्यांच्याकडून डोनेशन घ्यायचं, हे सरकारचं काम आहे. आणि येत्या कालामध्ये आपल्याला या प्रश्न सगळ्या प्रश्नाचा लढा करायचा. आपण सगळेजण आपल्या बरोबर राहा, संघटनेच्या बरोबर, लाल बावट्याच्या बरोबर.
आपण एक ई डिजिटल असं मासिक काढत असतो आणि त्याचं नाव आहे गतिवेध. मला वाटतं आपल्या सगळ्यांना ते डिजिटल म्हणजे ऑनलाईन येतं. कॉमरेड चेअरमन, इनके हाथ से आज के टेंथ अक्टूबर के इशू का पब्लिकेशन होगा. जोरात टाळ्या स्वागत करा.
See, Comrade Bhagat Singh.
टाळ्या वाजवा जोरात.
Comrade Bhagat Singh.
अठ्ठावीस सप्टेंबर.
गतिवेध हे विशेष करून तरुण पिढीला समोर ठेवून आपण हे मासिक चालवतो आहोत. गेली तीन वर्ष आपण चालवतो आहोत. तरी माझी विनंती आहे याचा सर्वांनी स्वीकार करा. धन्यवाद.
कि chief justice of India Gavai के ऊपर तो जूता फगाया गया, फेंको जूता, बहुत बुरा किया। लेकिन जिस जज ने जज होते हुए मुसलमान भाईचारे को गाली निकाली, उसको किसी ने नौकरी से नहीं निकाला, उसके ऊपर कोई एफ I R दर्ज नहीं हुआ। ये आप अवस्था समझ सकते हो कि महाराष्ट्र के लोगों ने वो आंदोलन लड़ा और आंदोलन लड़ने में बहुत सी कामयाबी मिलती है, बहुत सी कामयाबी नहीं मिलती। ये तो एक बड़ी बात है, बहुत बड़ा काम है ये। तो उन सब लड़ने वाले साथियों को मैं सलाम करता हूँ। पंजाब में लाल झंडे वालों ने हजारों एकड़ ज़मीन बड़े पूंजी जगीरदारों से छीन के किसानों को दे दी। उसमें से ज़मीन आपने खुद नहीं लिया, लाल झंडा को लिया, लोगों को इकट्ठा किया। इकट्ठा करने के बाद वो जगीरदार की, वो भूपति की ज़मीन छीन के लोगों में बांट दी।
ये काम पंजाब में किया और अंग्रेज से भी लड़े, वो बहुत बड़ी लड़ाई लड़ी। लेकिन वो लड़ते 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 आज वो कई बार लोग कहते हैं कि जिन लोगों को ज़मीन दिलाई थी आपने, वो तो आपके लाल झंडे के साथ नहीं रहे, क्या बात हुई, वो तो लाल झंडे छोड़ गए। इसी ढंग से बॉम्बे का वो मजदूर जो देश में अंग्रेज के खिलाफ हड़ताल करता है, वो लाल झंडे को छोड़ के किसी और झंडे के पास चला गया, दत्ता सामंत के पास चला गया, कई बार शिवसेना के पास चला गया। ये मजदूरों का दोष नहीं है, मैं ये नहीं कहता कि मजदूरों का दोष है, दोष है हमारे कुछ काम करने के ढंग से कि हम लोगों का ये जो लड़ाई लड़ते हैं, मांगों की लड़ाई लड़ते हैं, ज़मीन की लड़ाई लड़ते हैं, लोगों की रोटी की लड़ाई लड़ते हैं, इसमें हम क्रांति वाली विचारधारा की लड़ाई नहीं लड़ते। उसके मन में वो बात नहीं भरते कि देश में जो हमारे गंगाधर जी ने कहा कि एक देश नया समाज बनेगा, जिस समाज में अमीर और गरीब का आपस में जो अंतर है वो नहीं होगा। इन सब के बाद लड़ते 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 एक बात हमारे में कमजोरी रही इस लाल झंडा की लहर में कि हमने ये लड़ते लड़ते लोगों को क्रांति की अहमियत को नहीं बताया। तुम लड़ाई लड़ते चलोगे, लेकिन लड़ते चलोगे, वो लड़ने के बाद यदि तुम ये नहीं समझो कि देश की सत्ता के ऊपर कब्जा किसका चाहिए, तो फिर आपकी लड़ाई बेकार चली जाएगी, आपकी लड़ाई का ज़्यादा फायदा आपको नहीं पहुंचेगा।
आता आपला हा पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा याचा उल्लेख आधी करण्यात आला. जे वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रकल्प येत आहेत आणि प्रकल्पाच्या नावानं इकडे अनेक पद्धतीनं जमिनीवरून शेतकऱ्यांना उठवलं जात आहे. वेगवेगळे फॉरेस्टचे कायदे इकडे आणले जात आहेत, जमिनी अधिग्रहण करण्याचं काम चाललं आहे. ज्यांना फॉरेस्ट प्लॉट नावं झालं म्हणून सांगतात त्यांचे फॉरेस्ट प्लॉट जाणार आहेत, हेही त्यांनी लक्षात घ्यावं. त्यामुळे उद्याची ही लढाई, जमिनीची लढाई मोठ्या प्रमाणावरती पुढ्यात येणार आहे, ही एक परिस्थिती आहे. दुसरी परिस्थिती आहे पाण्याची. आज ऑक्टोबर महिना आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण सांगतोय की वाढती मुंबई जी आहे, या मुंबईसाठी पिण्याचं पाणी हे आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणावरती जातं. मुंबईमध्ये जे एक नवीन कायदे केले त्याप्रमाणे टोलेजंग इमारती आता तिकडे मोठ्या प्रमाणावर होत आहेत. धारावीसारखे तिथे झोपडपट्टी आहे, या धारावी झोपडपट्टीचं तिथे पुनर्वसन करण्याचं काम हे अदानीला दिलेलं आहे आणि तिथेही संघर्ष चालू आहे की ते धारावीतली जी लोकं आहेत त्यांना तिथून विस्थापित करून दुसरीकडे पाठवण्यात येऊन तिथे मोठ्या प्रमाणात बिल्डिंग उभं करण्याचं काम हे अदानीच्याकडून केलं जाणार आहे, अशी परिस्थिती आहे. अदानी हे एक नाही आहे. मुंबईची लोकसंख्या ज्या प्रमाणात वाढती आहे त्या वाढत्या लोकसंख्येला पिण्याच्या पाण्याचा सगळा जो पुरवठा आहे या आपल्या या दोन जिल्ह्यामधून केला जातो. आणि गेले अनेक वर्ष आपल्या या दोन्ही जिल्ह्यामधला जो शेतकरी आहे हा खरं तर त्याच्या शेतीला पाणी मिळत नाही आहे, उद्या पिण्याच्या पाण्याची अवस्था होणार आहे.
मोठी बाजारपेठ जवळ असून नाशिकपासून आणि जुन्नर पुण्याच्या ठिकाणाहून तिकडचे शेतकरी भाजीपाला मार्केट सगळं घेऊन येतात, परंतु आमच्या जिल्ह्यामधला शेतकरी मात्र इथे उजाड उजाड आहे. परंतु त्याला धर्माच्या नावाने एवढी गुंगी देऊन ठेवलेली आहे, जातीच्या नावाने एवढी गुंगी ठेवून ठेवलेली आहे की ती इलेक्शनमध्ये काय प्रचार दिसतो तो आपण लक्षात घेतो. त्यामुळं ही जी लढाई आहे आपल्या पुढच्या पिढ्या जगण्यासाठीची लढाई आहे, त्याचबरोबर मानसिक जी गुलामी आपल्यावर लादली जाते त्याच्या विरोधातली सुद्धा लढाई आहे. आणि त्यामुळं आपल्याला या तिन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नावरती आगामी काळामध्ये जी आंदोलनं येत आहेत किंवा जे प्रश्न येत आहेत त्यावरती लढाई आंदोलनं उभा करण्याच्या दृष्टीनं आपल्याला लोकांच्यापर्यंत जावं लागेल. लोक उठतायत, त्याचबरोबर आपल्याला लक्षात येतं की आपल्या या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनं जे एक नवीन विधेयक आणलेलं आहे, ज्या विधेयकामुळे आंदोलनकर्त्या लोकांच्या मुसक्या दाबण्याचं त्यांना संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं आहे, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामुळं त्या अशा जुलमी कायद्याला सुद्धा विरोध करण्यासाठी पुढे आपल्याला हे करावं लागेल.
हुतात्म्यांना लाल सलाम, आरएमपीआय जिंदाबाद, आरएमपीआय जिंदाबाद, एमसीपीआय जिंदाबाद, लाल बावटे की.